तर हॅलो मित्रांनो, आम्ही चाललो ना धान कापाले. ह्यावाला पोरगा तर सुदनिक आहे, पण ह्या जो मागून येत आहे आणि ह्या नुसता बाबूशोना करत राहते. याचा तोंड बरोबर पहा. जर तुम्हाला कधी प्रपोज केला तर नाहीच म्हणा, कारण लय खराब आहे. हो की न काकी वापरते शब्द, आणि मग इकडे आल्यावर हो बे का बे म्हणते.
शूट मारासाठी.
हा बा पोरगा ह्याच आहे तो.
देख तो कैसे शर्मा रहा।
आणि ह्यावाला पोरगा पहा. तर आम्ही चाललो ना आज वावरात. कायच्यासाठी माहित आहे का? का रे?
जा नागपूरले.
तर आम्ही व्हिडिओ बनवाले याच्यासाठी चाललोय का सपोर्ट करासाठी बायाले, नाही का?
कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं।
आता जिरते का का होते का आम्हाला माहित नाही, पण चला म्हणलं गावातल्या बायाले थोडंसं सपोर्ट करू नाही का धान कापण्याचा. तर पाहिजे तुम्ही हालत माही कशी होते. ठीक आहे, बाय. तर हॅलो गाईज, it's me Jiya Giri. तर तुम्ही बघू शकता मी एवढी रील स्टार म्हणता नाही येत, पण म्हणतो मी स्वतःला का रील स्टार आहो म्हणून. तर मी आलोय धान कापाले. दोन दोन निऱ्यानं दोन दोन हातानं कापतो, कमी नको समजा. काय खोटं वाटत असेल ह्या बायाला विचारा. हो बाया वा सांगा, धान कापतो का नाही तुम्ही?
धान कापते, धान कापते ना दोन दोन इर्यानं.
हो का नाही? बोला बोला, तुम्ही बोला जी. का म्हणणं म्हणजे तुमची समस्या काय आहे धान कापतानी? धान कापतानी काय समस्या आहे तुमची?
दोन्ही हातानं कापते बा म्हणून.
हा बायाले असे बोलायला लावा, मांग टर टर बोलते ते, आणि फोनासमोर बोलायला लावला का बोलणंच नाही का हो का? सुपारी अटकते याच्या नरड्यात.
पात मांग राहते ना आमची.
पात मांग राहते.
मांग राहते, ते बाई समोर जाते, मी मांग राहतो आणि ते बाई येत ना आमच्या मांग मांग.
हा. आणि मले म्हणते 30 रुपयाचा खर्रा चार म्हणते, असं चारू का फुकट्या यायले खर्रा?
बापा फुकटा नाही ते का बापा, खरा खाईनच का करीन, खरा खाल्लं तरच आम्हाला कामाला हुशारी येते.
अभी मजा आएगा ना भिडू.
धानाची समस्या सांग म्हणते. कास्तकार आले डोक्यावर हात ठेवून तू म्हणते का समस्या सांग.
हात ठेवून लढत आहे. पचपच पाणी आहे.
कायची समस्या सांगणार आहो ना आता?
मग?
हा?
पचपच पाणी आहे बांधाईमध्ये आणि पूर्ण बायाचा धान खराब झाला. मोदी देणार आहे का आम्हाला? हा?
मोदी किती काही नाही, बच्चू कडू आपल्याला न्याय करून देणार आहे, टेन्शन नको घ्या. ज्यायले बायका नाही
ना, मग भाव देईल तर बरंच होईल आम्हाला.
गरीब माणूस असे मरून आहे, पूर्ण कास्तकार डुबून आहे, पराठी गेली, धान गेला आणि असा पूर्ण भिजून भिजून गेला.
टेन्शन नको घ्या, बच्चू कडू धानाला भाव देईन नाही तर नाही देईन, पण तुमच्या पोराईले नाही का बायका पाहून देते, टेन्शन नको घ्या. चला मग बाय बाय म्हणून टाका, बाय बाय करा. चला तर मित्रांनो, मी पण चाललो. दोन गाणं गेला तिकडे चुलीत, मी चाललो घरी, लागली ऊन. व्हिडिओ बनवण्यापुरती आलो रे मित्रांनो. झालं हे दोन दोन इरेगी काही पकडून नाही झाला आपला, आता संपला.
हम तो छोटे लोग हैं, हम तो सिर्फ वीडियो ही बना सकते।
चाललो, चला बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये.